नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चार राज्यस्तरीय पुरस्कार अवघ्या तीन महिन्यात पटकवणाऱ्या संत्या कुली या आत्मकथनामध्ये मातृभूमीवरील निस्सीम प्रेम, अन्यायाविरुद्धची चीड, सामाजिक न्यायासाठीचा संघर्ष, विचारांची स्पष्टता आणि जीवनात यश मिळवण्यासाठी झगडण्याची जिद्द यांचा सुरेख संगम दिसतो, असे गौरवोद्गार ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे यांनी काढले. सारथी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट संतोष मळवेकर लिखित संत्या कुली आत्मकथनाला दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचा प्रतिष्ठेचा कृ गो सूर्यवंशी पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जर्मनीतील विद्यापीठात प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या यश कुराडे यांचाही सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष धुमे होते. त्यांनी पुढे बोलताना सांगितलं की ग्रामीण पार्श्वभूमीतून आलेला एक सामान्य तरुण ज्या जिद्दीनं संघर्ष करत यशाचं शिखर गाठतो, त्यातून आजच्या तरुणांनी प्रेरणा घ्यावी. संत्या कुली हे पुस्तक प्रत्येक युवकानं वाचायलाच हवं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी केलं. यावेळी राजन पेडणेकर, सेवानिवृत्त डीवायएसपी अंगद जाधवर, शिवसेना गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने यांनीही संत्या कुलीबाबत आपले विचार मांडले. कार्यक्रमात रमजान अत्तर, शिवाजीराव पाटील, सुभाष कोरी, प्रकाश रावळ, सुमित धाकोजी, वसंत नाईक, दयानंद देवन, सुनील नाडगौडा, बापू शिरगावकर, अरुण भादवणकर, उज्ज्वला दळवी, उर्मिला कदम, पापू कागे, श्रद्धा शिंत्रे पोद्दार तसेच गडहिंग्लज पंचक्रोशीतील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अश्विनी पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सुरेश पवार यांनी मांडले.